काल मी 10,000 रुपये मागितलेलं भाऊजीला, तरी भाऊजीनं मला 10,000 दिले नाही. तर कालचा येळ गेला, रात्र गेली, आज 11-12 वाजता आल्या. मग मी कशी गप बसू? मी बी आज इथंच बसली. इथं टीप मांडली बघा आणि बसली आरामशीर. इथं कोण येतंय मला बघायचंय. आज बांधकामच होऊन देत नाही. जवळ माझ्या हातात पैसे पडत नाहीत तवर मी आज बांधकामाला हातच लावून देत नाही. कोण येतंय समोर बघतीच आज मी बी. मला लय वैताग आणला ह्या माणसांनी. हा, बायकोला पैसा घालवायला हाय, लेकरा बाळासनी घालवायला आहे, हा मिस्त्रीसनी मटण आणायला आहे, किती पैसा या. आ एवढं बांधकाम बांधलं आणि म्हणते मी स्टाईल फरशी बसवाय पैसे नाही म्हणून असलं केलंय गिलावान हिन काय केलंय का? माझ्या उपकार केलं का तुम्ही? आ 10,000 रुपये द्या माझ्या मला, माझे मी काय का करना. आणि म्हणते तुला कशाला पैसा पाहिजे? माझी मी बघेल ना मला कशाला पैसा पाहिजे कशाला नाही ती. तुम्हाला सगळं सांगत बसून का करायचंय? तुम्ही काय सांगता ती मला मी तुम्हाला सांगू. त्यामुळे आजपासनं मला काय कोणाचं घेणं देणं नाही ना काय नाही. माझे मला पैसे द्या 10,000 रुपये तरच बरं आहे, नाही माझ्या टकुरीत तर शिरला ही बांधकामच पाडून टाकील आता. हा, हे असले पायडन हे राहून ठेवले तिथं. हो का? ह्या बाबा मला तर रागाला या असं उपासलं की लगेच निघतं या. पण गप बसले, काय करायचंय? 10,000 रुपये देतो म्हणले तर म्हणून थांबली. हा, दिलं तरच बरं आहे, नाहीतर मी काय आज आज माझं काय खरं नाही. उगा वैद नुसतं टकुरीला याप आणलंय माझ्या. हा, काल मला इळाला हिडीव टाकणं झालं नाही. मी म्हणते आता देतेली परत देतेली. काल इळाला बसली आपली मी, आज म्हणलं कामच करून द्यायचं नाही. हा हो का, सगळा कोबा ही करून घेतलाय. ह्यासनी ह्याला पैसा हाय. हो का, कसं करून घेतलं या घरा सगळं बाथरूम मध्ये. हो का, इकडं भांड ही बसवलं या. ह्यासनी ह्याला पैसा आहे, कसं केलंय बघा. ह्याला थोडा पैसा गेला असेल का? हा, वरनं पत्रान फित्रान मारून ह्याला थोडा पैसा गेला असेल. आणि भाऊजाईला 10,000 रुपये द्यायचं म्हणलं की ह्यासनी पैसा नाही. हा, आणि थोडं बोलले की माझं तोंड दिसतंय अजून ह्यासनी. हा, सिमेंटची पुत्ती ती पुत्ती आणते ती, ह्याला पैसा घालवते ती, त्याला पैसा घालवते ती, आणि मलाच पैसा द्यायला पैसा नाही ह्यांच्यापाशी. बायकोला गेला 10-12 हजार. हा, तेव्हा नाही म्हणलं पैसे नाहीत माझ्याकडं. बायकोला पळवत न्यायचं गाडीवर. आ भाऊजाईने थोडा पैसा मागितले की नाही म्हणायचं, पैसाच नाही देतो 15 दिवसानं. हे 15 दिवसाचं काय? आ आजच्या आज पैसा दिला तरच मी हे काम करून देणार. 15 दिवसाचं काय व? गोड बोलून काम करून घेतोय माणूस आहे. तुला कुठं म्हणलो तुम्ही असं म्हणल्यावर मग काय घ्यायचं? 15,000 बी गेलं आणि सगळंच गेलं, मग काय करायचं? हा, बांधकाम बी हातात नाही, 15,000 बी नाही तर म्हणल्यावर.
मला आता 5 वाढवले ते, मी 15,000 धरले ते. आता 10,000वरनं 15,000वर गेली. आणि ह्याच्यावरनं आज नाही दिल्या की उद्या 20,000वर जाईल. मग तुम्हाला कसं आहे ते बघा माझ्याकडे. तुम्हाला कुठलं परवडत्यात आहे पैसे, 10,000 का 15,000? आज दिलं तर तुम्ही पैसे 10,000 घेणार मी, नाहीतर 15,000च घेणार उद्या पैसे मी, नाहीतर काय खरं नाही बघा. उगा माझ्या टकुरी शिरू नका. हा म्हणत्यात मी मिस्त्री बसवून ठेवलाय, बिसवून ठेवलाय का? मला उपकार केलं का माझ्यावर? हा मिस्त्रीला दिले ते पैसे म्हणून मिस्त्री गप बसलाय. मिस्त्री तसं गप बसते तर काय? आ उगा गप बसतय गप बसतय, कुठं पै पावण्यात म्हणलं भांडणं करायचे ती, म्हणून काल येळाला शांत बसली मी. आणि मी कालच ऐकत नव्हती, पण त्या अण्णांनी मला अडवलं म्हणून मी गप बसली. आ तिचं वडील काय ना आपलं वडील काय वेगळं येतं का? मी वडिलांचा मान देऊन त्यासनी गप बसली. हिला काय जावाचा मान द्यायची काय गरज नाही, काय गरज नाही. ती अण्णा ही मावशी जरा बऱ्या आहे त्या, पण एवढी तर ही म्हणजे पूनम एवढी आगाव आहे की बोलायचं काम नाही. आई बाप एवढी भोळी, पण पोरगी लय चॅप्टर निघाली, लय म्हणजे लय चॅप्टर, 10 पटीनं लय आगाव या, दिसते तशी नाही. भाऊजी बी लय आगाव इथं. हा मला गोड बोलून एवढं काम करू दे, 15 दिवसांत पैसे देतो. कोण देतं व 15 दिवसानं? आ कोण देत नसतंय. गोड बोलतं काम होस तर माणूस त्या तरच आपण गप बसायचं. आपण बी पैसा घेतलं तरच गप बसायचं, तवर ह्यांना बांधकाम होऊन द्यायचं नाही. कशाला होऊन देते मी? बघते आता कोण येतं इथं. हा मी आज काठी घेऊनच बसली. नवरा म्हणतोय आ तुला काम करून द्यायचं नाही, हे करून द्यायचं नाही, वडून मला काय काढते तीन काय करते तीन, आज कशी नाही ती वडून काढायला. आ कॅमेरे घेऊन परतच येते आता या. आता येऊ द्या कॅमेरे घेऊन येऊ द्या, नाही काय घेऊन येऊ द्या, मी आज कोणालाच काय करून देत नाही. आज माझ्या टकुरीत शिरलेली माणसं लय म्हणजे लय माणसं शिरले टकुरीत. वैताग एवढा आलाय की लय म्हणजे लय टेन्शन आलंय मला. काय करायचं? हा लय म्हणजे लय अवघड झालंय माझंच. ही तिघं एक झाले तीन, मला एकटीला एक केली या. आ कसं करायचं आणि कसं राहायचं मला तर समजनाच. माझं नुसतं टकुरं दुखायला लागलं या. मला इकडं आड इकडं वीर आणि मधीच मी झाली या. आ आत्या असते तर ही वेळ आली नसती माझ्यावर, आणि आत्यानं पण हे बाथरूम केलं करून दिलं नसतं, ही मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला. काय करायचं या, असू द्या असू द्या म्हणते ती. आत्या नसल्यावर ही मालकीन झाली या. काय मालकीनीच माझ्यापाशी काय पैसा पाणी हाय का काय आहे माझ्यापाशी? आ नुसतं बोलते टेंबा टाबा. धीर खिशात ते पैसा घेऊन फिरतोय, जाव फिरते गाडीवरनं बाजार आणत. मग काय आमचं खायचंच काम करायचं आहे.
आ नवऱ्याने इकडं दुधाचा पगार दाबायचा आणि म्या काय करायचं? बोकडं बी काय हिरणीच न्यायची, माझ्यापाशी काय बोंबलत बसायची मी? काय माझ्यापाशी रुपया नाही ना काय नाही. पैसे देत नाही ती, काय विचारत नाही ती काय मला, स्वतःच्या मनाने करते ती. मला फुलं आणली असती तर मी ही केलं असतं का, असं खेळ केला असता का? आणि माझाच खेळ दिसतो ह्यासनी. ह्यांच्याकडून चुकतं हे वाटत नाही त्यासनी. हा, जाऊ बी म्हणते तुझं चुकतंय, तुझं चुकतंय, माझं काय चुकतंय ग? हा, तो घातला 10-15 हजार दवाखान्याला पैसा, तेव्हा नाही म्हणली माझं चुकलं. माझं चुकतंय म्हणते, हिला पैसा घालवायचं लय पडलं या फुल्याला. हा, फुलं काय तो पाक म्हणले ते पण तरी घालते असू द्या म्हणून. लय वैताग म्हणजे लय वैताग आलाय, काय करावं आणि काय नाही. पण मला आज काय 10,000 दिल्याशिवाय मी काय गप बसत नाही. 10 नाही तर 15,000 तर आज दिलं तर 10,000, उद्या दिलं तर 15,000 आणि परवा दिवशी 5 अजून वाढवलं तर पैसे वाढवतच जाणार मी, कमी करत जाणार नाही आता. अण्णा, तुम्ही म्हणला पैसे देतो म्हणून मी गप बसली आहे, पैसे द्या लवकर, जावयाकडून घेऊन देतो म्हणून.
देते की पैसे.
कवा द्यायचं?
कामच बंद पडाली सर, कसं काय करायचं काय?
कसं करायचं म्हणजे कामच बंद पडणार आहे.
फायद्याचं आहे का ते?
अहो, फायद्याचं असून काय करायचं अण्णा? नुसतं बोलते ती गोड गोड ही माणसं, देत नाही ती पैसे. नुसतं टकुर टकुर खाल्लंय माझं.
देते ती.
आज काय 10,000 रुपये दिलं तर बरं आहे, नाहीतर नाही बघा. जावायला सांगा, आज 10,000 दिलं तर हाय, नाहीतर उद्या 5,000 वाढतेल, परवा दिवशी 5. तुम्ही किती दिवसांनी बी द्या, मग त्याच्यावर 5-5 दिवस हजार वाढवलं जातेल. उगा हे करायचं, गपचीप बसलेल्या माणसाचा किती फायदा घ्यायचा. मी काल तुमच्या शब्दाला मान देऊन गेलती, आज काय मला कळत नाही कुणाचं. कोण पैसे देत नाही, गोड बोलून नुसतं माणसाकडून काम होस तर. हा, देतो तुला 15 दिवसांनी 20,000न. हा, 300 रुपये देतात मला. मी बारकं बाळ आहे काय 300 रुपये नाश्त्याला आणि पाण्याला धर म्हणून? हा, 10,000 द्या म्हणल्या 300 रुपये देतात. काय भाऊजी, तुम्हाला तर वाटतं का मी 300 रुपये दिले तुम्ही घ्याचाल का? हा, आणि मला 300 रुपये देताय. मला ते 300ची काय गरज नाही. मला 10,000 रुपये द्या आजच्या आज तरच बरं आहे, नाहीतर उद्या 5,000 वाढवलं जातेल. परत बोल नका की हिनं सांगितलं नाही. मी अजून बी सांगते, 5,000 वाढवलं जातेल. आजच्या आजच 10,000 रुपये द्या माझे मला, तरच मी बांधकाम चालू करून देईल, नाहीतर काय बांधकाम चालू होत नाही आज.